अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आपल्या आयुष्यामध्ये, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही अडचणी असतात. श्रीमंतापासून गरिबापर्यंत प्रत्येकाला अडचण असते. मग ती कोणत्याही प्रकारची अडचण असू दे. आणि आपण कोणत्याही मंदिरामध्ये ज्यावेळेला दर्शनाला जातो त्यावेळेला आपण त्या मंदिरामध्ये त्या भगवंताला, त्या देवाला, त्या देवीला अडचण सांगत असतो. ही कोणती अडचण असू दे, मग ती मुलांच्या लग्नासंदर्भात असू दे, मुलांच्या नोकरी संदर्भात असू दे, तुमच्या पतीच्या किंवा तुमच्या नोकरी संदर्भात असू दे, मुलांना संतान प्राप्ती नाही किंवा तुम्ही नवीन लग्न झालेले असाल, तुम्हाला 5-6 वर्ष झालं संतान प्राप्ती नाही, घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही आहे, घरामध्ये भांडण होतं, घरामध्ये नकारात्मकता आहे, अशा बऱ्याच गोष्टी प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असतात. आणि ह्या गोष्टीतील एखादी गोष्ट घेऊन आपण मंदिरामध्ये जात असतो, तर त्यावेळेला आपण त्या भगवंताला, त्या देवाला आपला प्रश्न मांडत असतो. तर तो प्रश्न कसा मांडायचा आणि त्यातून आपल्याला देवाचा कसा आशीर्वाद मिळेल ह्यासाठी मी हा उपाय सांगणार आहे. उपाय श्रद्धेनं केला तर नक्कीच तुम्हाला त्याचं फळ मिळेल. करायचं म्हणून कोणताही उपाय करू नका. कोणतीही सेवा, उपाय जे आहेत ते सतत वारंवार करत जा, त्याचा फायदा होईल. बघा, आपल्या गावामध्ये माता तुळजाभवानीचं मंदिर असेल, कालीमातेचं असेल, दुर्गा माताचं असेल, भगवतीचं असेल, कोणत्याही देवीचं मंदिर असेल, त्या देवीच्या मंदिरामध्ये जर हा उपाय केला तर अतिशय लवकर त्याचा फायदा होत असतो. एक नारळ घ्यायचा, नारळाच्या वरचं सगळं जे केसर असते ती काढायची, पण शेंडी जी असते नारळाची ती ठेवायची. आणि एक हिरवा लिंबू घ्यायचा, त्याला कुठेही डाग नसावा, रसरशीत चांगला लिंबू घ्यायचा. आणि जो कलाव्याचा दोरा असतो बघा, जिथे मंदिराच्या बाहेर आपण हातामध्ये बांधायला जो कलाव्याचा लाल पिवळा दोरा असतो तो घ्यायचा. नारळ आहे त्या नारळावरती लिंबू ठेवायचा. थंबनेलवरती मी दाखवणार आहे कशा पद्धतीनं तुम्ही लिंबू आणि नारळ बांधायचा, थंबनेलवरती नक्की बघा. नारळावरती लिंबू ठेवून संपूर्ण कलाव्याचा दोरा त्या नारळाला लिंबूला बांधायचा, म्हणजे लिंबू आणि नारळ एकत्र बांधायचा. आणि आपण मंदिरात जायचं, कालीमातेचं असू दे, भगवतीचं असू दे, तुळजाभवानीचं असू दे, दुर्गामातेचं असू दे, त्या मंदिरात जायचं. ती नारळाची शेंडी जे लिंबू बांधलेली आहे ती नारळाची शेंडी देवीकडं करायची आणि तुमचा जो काय प्रश्न आहे, तुमची जी काय अडचण आहे ती देवीसमोर सांगायची. डोक्याला नारळ लावायचा, असा जो नारळ आहे तो असा डोकं ठेवायचं त्यावरती, प्रश्न मांडायचा आणि देवीसमोर तो चरणाजवळ अर्पण करायचा. समजा चरणाजवळ अर्पण करून देत नसतील तिथे गुरुजी, तर तिथे मंदिरात तुम्ही समोर ठेवायचं आणि निघून यायचं. कारण भगवतीला, कालीमातेला लिंबू अतिशय प्रिय आहे. बघा, ओटीमध्ये लिंबू घालतात, सौभाग्यवतीचं जे सवासणीला जे ओटी घालतात त्यामध्ये सुद्धा तुम्ही आंबट पदार्थ जर घातले, म्हणजे लिंबू जर ओटीमध्ये घातला तर त्याचा फायदा होतो. तुम्ही तुळजापूरला जर गेला तर बघा, तुळजाभवानीच्या गळ्यामध्ये नेहमी लिंबूची माळ असते किंवा चरणाजवळ नेहमी लिंबू असतात. त्यामुळं हा लिंबूचा जर तुम्ही उपाय केला तर अतिशय लवकर त्याचा फायदा होतो. लिंबू हा फक्त करणी बाधा जादूटोणा करण्यासाठी वापरत नाहीत, तर आपल्या आयुष्यात चांगल्या गोष्टी घडण्यासाठी सुद्धा वापरत असतात. त्यामुळे हा उपाय तुम्ही नक्की करायचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघून जसा उपाय सांगितला आहे तसा करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण कुणाला नाही कुणाला कुणाची अडचण असते, कुणाच्या मुलांना नोकरी लागत नाही, कुणाच्या मुलांना पगार वाढ होत नाही, तुमच्या घरामध्ये पैशाच्या अडचणी असतील त्या पैशाच्या अडचणी दूर होतात. त्यामुळे शेअर करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जे कोणी कुणाचे तुम्ही व्हिडिओ बघा, कॉमेडी व्हिडिओ बघा, बातम्यांचे व्हिडिओ बघा, उपायांचे, सेवांचे, माझे सोडून कुणाचे पण उपाय बघत असाल किंवा अजून आरोग्याचे उपाय, सेवा उपायाचे यूट्यूबचे व्हिडिओ असतील, त्याला तुम्ही नक्की सबस्क्राईब करत जा. एका बाजूला बेल आयकॉनची, सबस्क्राईबच्या तिथे बेल आयकॉनची घंटीचं बटन दाबायचं आणि त्यानंतर ऑल बटनवर क्लिक केल्यामुळं तुम्हाला ते व्हिडिओ संपूर्ण बघायला मिळतील. कोणाचाही व्हिडिओ तुम्ही सबस्क्राईब केला तर जो कोणी व्हिडिओ बनवत असतो त्याला तुमचं प्रोत्साहन मिळत असतं. त्यामुळे नक्की व्हिडिओला सबस्क्राईब करत जा. माझ्याही व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. माझ्या मुलीनं सुद्धा आता नवीन चॅनल सुरू केलेलं आहे, यूट्यूब चॅनल सेवा उपाय तोडग्याचं. त्याची लिंक मी माझ्या कमेंट बॉक्समध्ये, डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. त्याही व्हिडिओना जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.